रसिक हो नमस्कार. बकुळ गंध या कार्यक्रमामध्ये मी रुबिना बोरकर परत एकदा तुमचं मनापासून स्वागत करते आहे. आज आपण या कार्यक्रमामध्ये ऐकणार आहात बालकवी यांची श्रावण महिन्याचे गीत ही कविता. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. श्रावण महिन्यापर्यंत खूप पाऊस पडून गेलेला असतो आणि श्रावण महिन्यामध्ये पाऊस आणि ऊन असा खेळ सुरू झालेला असतो. कवी म्हणतोय की सारीकडे हिरवगार झालेलं असतं आणि त्यामुळे मनही खूप प्रसन्न झालेलं असतं. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. वरती बघता इंद्रधनूचा गोफ दुहेरी विणलासे, मंगल तोरण काय बांधिले नभो मंडपी कुणी भासे. आणि असा हा ऊन आणि पावसाचा खेळ सुरू असल्यामुळे आकाशामध्ये इंद्रधनुष्य दिसतंय आणि त्यामुळे असं वाटतंय की आभाळाला नभो मंडपी, नभाच्या मंडपाला कुणीतरी मंगल तोरणच बांधलेलं आहे. वरती बघता इंद्रधनूचा गोफ दुहेरी विणलासे, मंगल तोरण काय बांधिले नभो मंडपी कुणी भासे. झालासा सूर्यास्त वाटतो सांज आहाहा तो उघडे, तरुशिखरांवर उंच घरांवर पिवळे पिवळे ऊन पडे. क्षणात काळोख होतोय, क्षणात उजेड पडतोय, क्षणात पाऊस पडतोय, क्षणात ऊन पडतोय, त्यामुळे भर दिवसा संध्याकाळ झाल्याचा भास होत आहे. तरुशिखरांवर उंच घरांवर काय होतंय, पिवळे पिवळे ऊन पडे. उठती वरती जलदान वरती अनंत संध्या राग पहा, सर्व नभावर होय रेखिले सुंदरतेचे रूप महा. बला कमाला उडता भासे कल्पसुमांची माळीची ते, उतरून येती अवनी वरती ग्रहगोलचिकी एकमते. बगळ्यांची अशी एकत्र बगळे उडतायत, त्यामुळे काय वाटतंय की एखादी सुमनांची माळ, फुलांची माळच आहे आणि क्षणात ते उतरून जेव्हा जमिनीवरती येत आहेत तेव्हा वाटतंय की आकाशातले ग्रह गोलच खालती आलेले आहेत. बला कमाला उडता भासे कल्पसुमांची माळ चिती, उतरून येती अवनी वरती ग्रहगोलचिकी एकमते. फडफड करुनी भिजले आपुले पंख पाखरे सावरती, सुंदर हरणी हिरव्या कुरणी निजबाळांसह बागडती.
खिल्लारेही चरती रानी गोपही गाणी गात फिरे. खिल्लारे म्हणजे गाई गुरं. खिल्लारेही चरती रानी गोपही गाणी गात फिरे. मंजुळ पावा गायत याचा श्रावण महिमा एक सुरे. सुवर्ण चंपक फुलला विपिनी रम्य केवडा दरवळला. इतकी सुंदर सुंदर फुलं फुलली आहेत, सुगंधी फुलं फुलली आहेत, त्यामुळे सगळीकडे असा वेगवेगळ्या फुलांचा सुगंध दरवळलेला आहे. सु सुवर्ण चंपक फुलला विपिनी रम्य केवडा दरवळला. पारिजातही बघता भामा रोष मनीचा मावळला. सुंदर परडी घेऊनी हाती पुरोपकंठी शुद्धमती. सुंदर बाला या फुलमाला रम्य फुले पत्री खुडती. देवदर्शना निघती ललना. श्रावण महिन्यामध्ये देवधर्म खूप केला जातो, त्यामुळे बायका सुद्धा सुंदर सुंदर साड्या नेसून कपडे घालून देवाच्या दर्शनाला जात आहेत. देवदर्शना निघती ललना हर्षमाईना हृदयात. वदनी त्यांच्या वाचून घ्यावे श्रावण महिन्याचे गीत. वदनी त्यांच्या वाचून घ्यावे श्रावण महिन्याचे गीत.